सावेडीतील घरफोडी प्रकरण उघडकीस, एकोणीस लाख बेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला. सावेडी, अहिल्यानगर शहरात घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीकडून स्थानिक गुन्हे शाखेने एकोणीस लाख बेचाळीस हजार चारशे पंचाहत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. विराज कॉलनी, सावेडी येथील बंगला फोडून सोने, चांदी, हिरे व रोख रक्कम चोरल्याप्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. श्री सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे करणारे आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरणकुमार कबाडी यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाड, पोलीस अंमलदार रवींद्र पांडे, सुरेश माळी, गणेश धोत्रे, शाहिद शेख, फुरकान शेख, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, सतीश भवर, रोहित येमुल, अमृत आढाव, प्रकाश मांडगे, प्रशांत राठोड, भाग्यश्री भीटे, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून सदर पथकास घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने रमेश महादेव कुंभार, वय एकोणपन्नास, राणी, ठाणे याला अटक केली. त्याच्याकडून एकशे चार पूर्णांक सहाशे सत्तर ग्रॅम सोन्याची लगड, मारुती Suzuki S X four car, चांदीचे मोती व घरफोडीची साधने असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीवर पुणे शहरात यापूर्वी अनेक घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास तोफखाना पोलीस करीत आहेत.